ताज्या घडामोडी कल्याण डोंबिवली शहरे ही स्वच्छ झालीच पाहिजेत त्याला आमचा विरोध नाही मात्र देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षांपूर्वी जाहीर केलेले साडेसहा हजार कोटी रुपयांच्या पॅकेजचं काय झालं असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी केलाय केडीएमसी प्रशासनाने केलेल्या कचरा संकलन करवाढी विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आला त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला केडीएमसी प्रशासनाने कोणतेही कर आणि त्याचे दर निश्चित न करता कचरा संकलन शुल्कात वाढ केली आहे त्यामुळे नागरिकांवर निश्चितच कराचा मोठा बोजा बसणार असून त्यामुळेच के डीएमसी प्रशासनाने ही शुल्क वाढ मागे घेण्याचा आग्रही मागणी शिवसेनेतर्फे यावेळी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं कल्याण डोंबिवली महानगरपालिका या प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं कर आणि दर निश्चित न करता जी करवाढ केलेली घनकचरा करवाढ केलेली आहे या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व उपनेते प्रमुख जिल्हा प्रमुख युवा सेना अधिकारी सर्वांनी आणि मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सर्वांनी एक मोर्चा काढला का गेल्या म्हणजे शे दोन शिवसेना लोकांच्या मते शिवसेना एकच आहे झाल्यानंतर पहिल्यांदा एवढा मोठा प्रचंड मोर्चा या कल्याणकारांना बघायला मिळाला असेल आणि त्याची शिवसेनेचे दहशत काय असेल ती पण प्रशासनाला आज दिसून आले ज्यावेळेला हा मी मोर्चा काढला त्यावेळेला आयुक्तांनी जे आम्हाला कारण सांगितलं हा घनकचरा दरवाढ ही एका ठेकेदारासाठी केलेली दरवाढ आहे परंतु त्यांनी त्याचं ते विश्लेषण केलं की स्मार्ट सिटीच्या नियोजनाने सांगितलं खूप चांगली संकल्पना त्यांनी सांगितली आणि हे कल्याण क्षेत्र स्वच्छ होणार असेल तर आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसेल आमचं म्हणणं हे आहे की हे स्मार्ट सिटीसाठी आत्ता राज्याच्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदा साली निवडणुकांच्या दरम्यानमध्ये या सेरासाठी साडेसहा हजार करोड रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत एवढा मोठी निधी असताना पण मग ह्या नागरिकांवरती हा कर कशासाठी या विरोधात आमचा मोर्चा होता हे लादलेलं कर लावू नये आणि करमुक्त म्हणजे क घनकचरा करमुक्त नगरपालिका करण्यात यावी असे आज आमची मागणी होती आणि ती आम्ही आयुक्तांसमोर ठेवलेली आहे जय हिंद जय महाराष्ट्र कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा